तहसीलदार, तहसील कार्यालय चिखली, श्रीमती पल्लवी राठोड, सहाय्यक महसूल अधिकारी, श्री किशोर पाटील, मंडळ अधिकारी आणि महसूल सेवक या चारही अधिकारी आणि कर्मचारी यांची निवड विभागीय पातळीवर झालेली असल्याने आज ते विभागीय आयुक्त कार्यालय अमरावती या ठिकाणी उपस्थित आहेत. तदनंतर आपण वळत आहोत जिल्हास्तरीय स्तरावरील सर्व उत्कृष्ट अधिकारी, विभागीय अधिकारी खामगाव. सर्व मान्यवरांना विनंती करण्यात येईल. रामेश्वर पुरी, उपविभागीय अधिकारी खामगाव, प्रशस्तीपत्र आणि गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी अधिकारी यांचा सन्मान करण्यात येतो आहे. यानंतर श्री समाधान गायकवाड, उपजिल्हाधिकारी, महसूल जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा, श्री समाधान गायकवाड सर, तहसीलदार संवर्ग पुढच्यांनी तयार राहायचं आहे. तहसीलदार श्री भूषण पाटील,
त्यानंतर श्रीमती वृषाली केसकर, तहसीलदार महसूल, जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा. साहेब, नायब तहसीलदार नांदुरा, तहसील कार्यालय संग्रामपूर. जे एन वाघ, महसूल सहाय्यक.
तहसील कार्यालय संग्रामपूर. यानंतर जे एन वाघ, महसूल सहाय्यक, तहसील कार्यालय देऊळगाव राजा तयार राहायचं. अधिकारी संवर्ग श्री संजय दिनकर जोशी, भूसंपादन लसिका विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा. श्री शिवाजी बरगडे, मंडळ अधिकारी, मंडळ अधिकारी श्री शिवाजी बरगडे, तहसील कार्यालय खामगाव. यानंतर ग्राम महसूल अधिकारी श्री अमोल हिरालाल राठोड, श्री अमोल हिरालाल राठोड. त्यानंतर तयार राहायचं आहे श्री अशोक, तहसील कार्यालय बुलढाणा. श्री अशोक देवकर, वाहन चालक तयार राहायचे. पुढे श्री रामेश्वर शिंदे, शिपाई संवर्ग, जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा. शिंदे, शिपाई, जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा. त्यानंतर श्री तौफिक खान अब्दुल्ला खान पठाण, महसूल सेवक यांनी तयार राहायचे. श्री रामेश्वर शिंदे, शिपाई, जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा. यानंतर तौफिक खान अब्दुल्ला खान पठाण. त्यानंतर श्री योगेश मधुकर पाटील, पोलीस पाटील, तहसील कार्यालय मलका. यानंतर उत्कृष्ट अधिकारी आणि कर्मचारी जिल्हा अधीक्षक अंतर्गत श्री विजयकुमार सवडतकर, उपअधीक्षक, भूमी अभिलेख कार्यालय बुलढाणा, श्री विवेक कुमार सवडतकर.
कमलाकर सोनार, उपअधीक्षक, भूमी अभिलेख कार्यालय शेगाव. श्री रवींद्र कमलाकर सोनार. यानंतर श्री विष्णू रामदास धनके, उपअधीक्षक, भूमी अभिलेख कार्यालय मलकापूर. श्री रवींद्र सोनार यांचा या ठिकाणी गौरव होत आहे. धनके, उपअधीक्षक भूमी. यानंतर सहजिल्हा निबंधक तथा मुद्रांक जिल्हाधिकारी कार्यालय, श्री राज कोळी, सहदुय्यम निबंधक दुय्यम निबंधक श्री राज कोळी, दुय्यम निबंधक कार्यालय चिखली. त्यानंतर श्री सागर पवार, श्री सागर मधुकर दुय्यम निबंधक दुय्यम निबंधक कार्यालय बुलढाणा. श्री मधुकर लक्ष्मण राखोंडे, कार्यालय शेगाव. यानंतर श्री केशव हिम्मतराव सावरकर, श्री हिम्मतराव सावरकर, सहदुय्यम निबंधक दुय्यम निबंधक खामगाव क्रमांक दोन. श्रीमती सुषमा सुधाकर वेले, सहदुय्यम निबंधक. त्यानंतर श्री विजू सिंग पवार, निबंधक, दुय्यम निबंधक कार्यालय खामगाव क्रमांक दोन. शासनाच्या निर्देशानुसार ज्या निवृत्त अधिकारी आपल्यामध्ये उपस्थित आहेत, ज्यांचा सन्मान करण्याच्या शासनाची आपल्याला सूचना होत्या, ज्यांनी योगदान महसूल प्रशासनामध्ये यापूर्वी दिलेलं आहे, तर निवृत्त अधिकाऱ्यांमध्ये श्री पी के लाड, नायब तहसीलदार, श्री अनंता पाठक, निवृत्त नायब तहसीलदार, श्री संजय टेंभेकर, निवृत्त नायब तहसीलदार, श्री हरिभाऊ कुडके, निवृत्त नायब तहसीलदार या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांना विनंती आहे की आपण व्यासपीठासमोर यावं. मान्यवरांना विनंती आहे की पुष्पगुच्छ देऊन त्यांचा या ठिकाणी आपण सन्मान करावा. श्री संजय टेंभेकर, निवृत्त नायब तहसीलदार आणि श्री हरिभाऊ कुडके, निवृत्त नायब तहसीलदार. यानंतर सर आपण आज काही लाभ प्रदान करणार आहोत. सर्वप्रथम प्रधानमंत्री आवास योजना सर्वांसाठी घरे या अंतर्गत भूमिहीन जे घरकुल लाभार्थी आहेत, मंजूर घरकुल लाभार्थी, त्यांना शासकीय जागा उपलब्ध करून देण्यात येत आहे या महसूल सप्ताहाच्या औचित्यानं. त्यानिमित्तानं अंधेरा सेवानगर आपण जागा उपलब्ध करून देत आहोत. सर, मला सांगायला आणखी भूमिहीन लाभार्थी आहेत, त्यांना आपण या ठिकाणी शासकीय जागेचा प्रदान करणार करत आहोत.
ओ भगवानराव, लवकर या.
त्यापैकी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण अंधेरा सेवानगर.
हो. अहो, आमचा फोटो घ्यावं जरा.
एकूण तीनशे चव्वेचाळीस लाभार्थ्यांना जिल्हा प्रशासनाने ही शासकीय जागा उपलब्ध करून दिली आहे या वर्षामध्ये. पांढेरा सेवानगर देऊळगाव राजा येथील सहासष्ट लाभार्थ्यांकरिता ही जागा उपलब्ध. यानंतर अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक वननिवासी दोन हजार सहा अधिनियम, या अधिनियमांतर्गत वनपट्टे आपण वाटप केलेले आहे. वैयक्तिक वनपट्ट्याचं या ठिकाणी आपण हरियामल हे गाव आहे सर, संग्रामपूर तालुक्यातील अतिशय दुर्गम भाग आहे. येथील नागरिकांची अनेक वर्षांपासूनची मागणी होती की त्यांना वनपट्टे जे आहेत हे प्रदान करावेत, ते त्या ठिकाणी जमीन कसत आहे. श्री रायसिंग सिकदार वास्कला, हरियामल, संग्रामपूर तालुका. यानंतर किसन जयसिंग भोयरा यांनी तयार व्हायचे. यानंतर यांच्या हस्ते करण्यात येत आहे. यानंतर सर महाराष्ट्र शासनाची सुधारणांची विशेष मोहीम ही घेतली होती. त्या मोहिमेअंतर्गत दुसरा टप्पा शासनाचे असे निर्देश होते की माननीय पालकमंत्री महोदयांच्या हस्ते निवड झालेल्या सर्व कार्यालयांना या ठिकाणी प्रमाणपत्र देण्यात यावं. हा टप्पा उपवन संरक्षक प्रादेशिक कार्यालय जिल्हा बुलढाणा आणि सरोज गवस मॅडम, उप जिल्हास्तरीय कार्यालय. यानंतर सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासन कार्यालय बुलढाणा, सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासन बुलढाणा तृतीय क्रमांक. उपवन संरक्षक प्रादेशिक बुलढाणा तृतीय क्रमांक. यानंतर तालुकास्तरीय कार्यालय दुसरा टप्पा, यामध्ये प्रथम क्रमांक तालुकास्तरीय कार्यालय दुसऱ्या टप्प्यामध्ये प्रथम क्रमांक प्राप्त झालेला आहे दुय्यम निबंधक कार्यालय शेगाव. पंचायत समिती कार्यालय जळगाव जामोद प्रथम क्रमांक. पंचायत समिती कार्यालय जळगाव जामोद प्रथम क्रमांक आहे आपण क्रमांक चार खामगाव. पंचायत समिती जळगाव जामोद कार्यालय प्रथम क्रमांक.
खालच्या खालच्या टप्प्यावर खालच्या टप्प्यावर जमा झाले.
उपअभियंता जलसंपदा जिगा उपसा सिंचन उपविभाग क्रमांक चार खामगाव प्रथम क्रमांक. त्यानंतर पुढे तयार राहायचं आहे गट शिक्षण अधिकारी कार्यालय मलकापूर प्रथम क्रमांक. पुढे तयार राहायचं आहे गट शिक्षण अधिकारी कार्यालय मलकापूर प्रथम क्रमांक. पुढे तयार राहायचं आहे वन परिक्षेत्र अधिकारी घाटबोरी, आपण तयार राहाय पुढचं. गट शिक्षण अधिकारी कार्यालय मलकापूर प्रथम क्रमांक. यानंतर द्वितीय क्रमांक वन परिक्षेत्र अधिकारी घाटबोरी तयार राहायचं आहे. बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प बुलढाणा. बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी नागरी प्रकल्प बुलढाणा द्वितीय क्रमांक प्राप्त झालेला आहे. पुढे तयार राहायचं आहे बाल बाल संरक्षण अधिकारी लोणार, संरक्षण अधिकारी लोणार यांना द्वितीय क्रमांक प्राप्त झालेला आहे या कार्यालयाला. नंतर नगर परिषद खामगाव, नगर परिषद खामगाव पुढे तयार राहायचं आहे उपअभियंता जलसंपदा जिगाव पुनर्वसन उपविभाग क्रमांक पाच शेगाव नगर परिषद खामगाव यांना द्वितीय क्रमांक प्राप्त झालेला आहे. यानंतर उपविभागीय जलसंपदा जिगाव यांना देखील द्वितीय क्रमांक प्राप्त झाला. तृतीय क्रमांक तहसील कार्यालय चिखली तयार राहायचं आहे आपण. तृतीय क्रमांक प्राप्त झालेला आहे. पुढे तयार राहायचं आहे उपअधीक्षक भूमी अभिलेख शेगाव तहसील कार्यालय चिखली शंभर दिवस कार्यमूल्य मापन निकालामध्ये तृतीय क्रमांक. तृतीय. यानंतर उपविभागीय कृषी अधिकारी बुलढाणा, उपविभागीय कृषी अधिकारी यांनी तयार राहायचं आहे. तृतीय क्रमांक. यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी बुलढाणा तृतीय उपविभागीय पोलीस अधिकारी बुलढाणा. सहाय्यक पशुसंवर्धन आयुक्त तालुका लघु पशु उत्सर्ग चिकित्सालय मलकापूर, सहाय्यक पशुसंवर्धन आयुक्त कार्य मलकापूर तृतीय क्रमांक प्राप्त झाला आहे या कार्यालयाला. यानंतर पशुधन विकास अधिकारी डोणगाव, पशुधन विकास अधिकारी डोणगाव तालुका मेहकर. तालुका क्रीडा अधिकारी कार्यालय मलकापूर.
सर्व गौरव मूर्तींचे.